नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भरपूर सारी केळ कच्ची बाजारात येत आहेत, तर त्या केळीपासून मस्त अशी recipe बनवणार आहे, एकदम कुरकुरीत आणि तोंडाला चव येईल अशी. चला तर मग वेळ न जाऊ देता आपण लगेच रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे मी कच्ची केळी घेतलेली आहे, पाहू शकताय तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर इथे तीन ते चार केळीची मी बनवून घेणार आहे. अगोदर केळीचे छान साल काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला केळीच्या अगोदर अशा प्रकारे मी साल काढून घेते. तर चाकूने जर काढायला गेला तर जास्त सालच्या सोबतच केळी पण जाते, म्हणून आपल्याला काय करायचं अशा प्रकारे पोटॅटो किंवा पोटॅटो चॉपर असतं किंवा बटाटा, आपण बटाट्याचं जे साल काढतो ना त्याच्याने आपल्याला छान केळीचं साल काढून घ्यायचं आहे. तर इथे केळीचं साल काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एका पॅनमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. तर पाणीमध्ये आपल्याला केळी छान उकडून घ्यायची आहे. तर एका केळीचे दोन ते तीन भाग करून अशा प्रकारे मी गरम गरम पाण्यामध्ये केळी टाकून घेतलेली आहे. केळी टाकल्यानंतर आपल्याला वरून मीठ टाकायचं आहे. तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि हळद टाकायची अर्धा चमचा. आता झाकून ठेवायचं आहे आणि दोन मिनटं छान या केळीला उकडून घ्यायचं आहे. तर मऊ होईपर्यंत उकडून घ्या. तर पाहू शकताय दोन मिनटं झालेली आहेत. आता गॅस बंद केलेला आहे मी आणि केळी छान उकडल्या गेलेली आहे. तेव्हाच समजतं, पाहू शकताय केळी किती छान उकडल्या गेली आहे. आता ही केळी पूर्ण आपल्याला पाणी न येऊ देता अशा प्रकारे साईडला काढून घ्यायची आहे. तर पूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे. तर पूर्ण केळी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपली ही केळी मॅश करायची आहे. तर एका बटाटा मॅशरने आपल्याला मॅश करून घेणार आहे मी इथे. तुम्ही चमच्याच्या साहित्याने जरी मॅश केलं तरी चालतं. थोडे थोडे जरी केळीचे लम्स राहिले, जास्त मॅश नाही झालं तरी काहीच हरकत नाही. तर इथे पूर्ण केळी जी आहे मी मॅश करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक कांदा बारीक कट करून टाकायचा आहे. तर भरपूर सारा कांदा वापरते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे वापरू शकता. तर कांदा टाकल्यानंतर टाकायचे लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकू शकता. तर इथे खलबत्त्यात वाटून घेतलेला लसूण आणि अद्रक टाकलेला आहे. एक हिरवी मिरची बारीक कट करून टाकलेली आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची एक चमचा, लाल तिखट चवीनुसार टाका, कारण अगोदर मिरची टाकलेली आहे. मिरेपूड टाकलेली आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. चाट मसाला अर्धा चमचा आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मिरेपूड नक्की टाका, त्याच्याने खूप छान चटपटीत अशी चव येते. त्याच्यानंतर मी इथे दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, जास्त बेसन पीठ नका घालू. त्याच्यानंतर एक चमचा कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. कॉर्नफ्लॉवरने मस्त असं कुरकुरीतपणा येतो. आता पूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याच्या साहित्याने होत नाही आहे म्हणून मी हाताच्या अशा प्रकारे मिक्स करून घेते, म्हणजे छान असं मिक्स होईल. एकदा ही recipe नक्की ट्राय करा जर तुमच्याकडे हिरवी केळ बाजारात मिळत असेल तर. इतकी छान लागते ना चवीला, एकदम छान अशी जिभेला चव येते. तर नक्की ट्राय करा, एकदम साधी सोपी आहे आणि अगदी थोड्या वेळांमध्ये होणारी ही recipe आहे.
तर कोणी पाहुणे येत असतील आणि तुम्हाला नवीन काहीतरी भज्याचा प्रकार बनवायचा असेल किंवा नवीन काहीतरी ट्राय करायचं असेल तेव्हा तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा, खूप मस्त लागते. तर पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सुपर सॉफ्ट होण्यासाठी किंवा सॉफ्ट होण्यासाठी मी इथे तेल घातलेलं आहे अर्धा चमचा. तेल घालून आपल्याला अजून मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं पूर्ण हे बॅटर आता रेडी झालेलं आहे. आता हाताला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चिकटणार नाही. आता मी अशा प्रकारे एक गोल गोल गोळे बनवून घेते. तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही याला देऊन घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी इथे गोल गोल अशा प्रकारे गोळे बनवून घेते. तर अशाच प्रकारे भरपूर सारे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर पटापट होते, काही वेळ लागत नाही. तुमच्या म्हणजे आवडीनुसार लहान मोठे तुम्ही बनवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे पटापट असे गोळे बनवून तयार होतात. मी खूप सारे बनवलेले आहेत. आता इथे सगळ्या पिठाचे मी बनवून रेडी ठेवलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता तळून घ्यायचं आपल्याला मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत. त्याच्यासाठी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. तेल हलकं गरम होऊ द्यायचं आहे, जास्त असं त्याच्यातून वाफा निघूजेपर्यंत आपल्याला गरम नाही करायचं आहे, हलकं गरम पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हे छान गोळे, कोफ्ते पण म्हणू शकता तुम्ही याला. त्याच्यानंतर आपल्याला छान हे तळून घ्यायचे आहेत. तर सगळे एकातच मावणार आहेत म्हणून मी सगळे एकत्रच त-, तळून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे, जास्त हाय नका करू. हाय केल्यानंतर बाहेरून तळतील पण आतून ते तळणार नाही, तसेच कच्चे राहतील. म्हणून आपल्याला हाय किंवा मीडियम किंवा स्लो फ्लेमवरच ही प्रोसेस पूर्ण करून घ्यायची. हाय फ्लेम करू नका, मीडियम करा किंवा, अ, स्लोच करून ठेवा. आणि जितक्या तुम्ही ह्याला छान तळशाल, स-, आतून बाहेरून जितकं छान तळेल ना तितकं सुपर सॉफ्ट आणि एकदम क्रिस्पी होऊन जातं. तर पाहू शकता एकदम मी, अ, जी गॅसची फ्लेम आहे ते स्लो ठेवलेली आहे आणि छान तळून घेते आहे. तर दोन ते तीन मिनटं लागतील ह्याला जास्तीत जास्त तळायला. तर छान असा कलर येऊ द्या, खूप छान कलर येतो याला. तर छान असं मिक्स करत राहा, म्हणजे सगळ्या साईडने जो कलर आहे तो सेम येईल. तर तळलेले आहेत, पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे, आतून बाहेरून छान तळले गेलेले आहेत. आता मस्त याला बाहेर काढून घेऊयात. एका प्लेटमध्ये काढून घेतेय मी. आणि बिलकुल तेलकट वगैरे होणार नाहीयेत किंवा तेल पिणार नाहीत, एकदम छान होतात.
तर पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे आणि इतके छान झालेले आहेत. तर मला तर खूप आवडले. तुम्ही ही नक्की ट्राय करा. मी तर नेहमीच बनवत असते आमच्या घरच्यांसाठी, तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला खूप आवडतील या कच्च्या केळांपासून. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त अशी कुरकुरीत recipe रेडी आहे, नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर मला प्लीज मॅसेज करून सांगा, कमेंट करून सांगा की कशी झाली होती. तर नक्की ट्राय करा आणि प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.